झालेली आहे. हे आंदोलन आता ही हा ट्रेलर सुरू झाला आहे, पिक्चर लय मोठा आहे याचा, आणि ज्या ट्रेलरची सुरुवात आपण सगळ्यांनी बाहेर बघितलेली आहे. आम्ही बुद्धाला मानणारी माणसं आहोत, बाबासाहेबांना मानणारी माणसं आहोत. आम्हाला बुद्ध हवा आहे, युद्ध नको आहे. म्हणून अजूनही त्या विहाराकडं कुठेही अजून असा म्हणजे थोडक्यात तिरप्या नजरेने किंवा अशा वाईट विचाराने आम्ही पाहिलं नाही, कारण आम्हाला बुद्ध हवा आहे आणि बुद्धानं आम्हाला शांती दिलेली आहे. पण शांती देताना बुद्धानं सांगितलेली गरजेपोटी केलेली हिंसा ही अहिंसा ठरते. मग आमचा उद्या बुद्ध मुक्त होणार नसेल, बुद्धा बुद्धाची फिलॉसॉफी मुक्त होणार नसेल आणि या देशावर आर्य राज्य करणार असतील तर मग आम्हाला आमची फिलॉसॉफी बदलावी लागेल. आणि म्हणून आम्ही आज सगळे एकदम शांततेने आलेलो आहोत. आम्हाला शांततेने निवेदन द्यायचं आहे. आम्हाला ते विहार मुक्त हवा आहे, कारण त्या विहार मुक्त म्हणजे त्या विहारामध्ये एकोणीसशे एकोणपन्नासच्या कायद्याअंतर्गत दोन ट्रस्टी बौद्ध समाजाचे, दोन ट्रस्टी मला वाटतं
चार आणि पाच आहेत.
चार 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 आणि एक कलेक्टर हा हिंदू.
पाच त्यांचे, चार आपले, पाच हिंदू आणि चार.
अशा पद्धतीची जी यंत्रणा आहे की जर हिंदू कलेक्टर नसेल तर चेअरमन हिंदू दुसरा नेमायचा नाही. मग बुद्धाच्या भूमीमध्ये, बुद्धाच्या विहारामध्ये कुण कोण ट्रस्टी कोण चेअरमन असलं पाहिजे? आज मस्जिद बांधली, मस्जिदीमध्ये कुठं बौद्ध, शीख अशी मुस्लिम मशिदीमध्ये घेतात का? आता काल राम मंदिर बनवलं, राम मंदिरमध्ये काय तुम्ही आम्हाला ट्रस्टी घेतलं का? जर तो कायदा आहे तर मग सगळ्या जागेवर आमचे दोन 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 सगळ्या समाजाचे घ्या आणि सर्व धर्म समभावाची घोषणा करा आणि मग आम्हाला मान्य होईल. पण फक्त महाबोधी विहारामध्ये तुमची जी चाललेली ही जी परिक्रमा आहे ही परिक्रमा बौद्ध धर्माला विटंबना करणारी, बौद्ध धर्माला अशाश्वत करणारी आहे. आणि म्हणून आम्हाला ते विहार आमचा आहे, धम्म आमचा आहे, विचार आमचा आहे, विचार बुद्धाचा आहे. आणि ह्या बुद्धाच्या विचाराला जगवण्यासाठी फक्त बौद्ध भिक्खूंनाच तिथं प्रस्थापित करावं आणि हे जे तुम्ही केलेलं नाटक आहे हे सगळं बंद करावं. कारण एकोणीसशे एकोणपन्नास एकोणपन्नास नंतर बाबासाहेबांनी एकावन्न साली कायदा अमेंडमेंट केला, पन्नास साली एकोणपन्नास साली एकावन्न साली काहीतरी कायदा अमेंडमेंट झाला. संविधान आले की जुना कायदा रद्दबादल झालेला आहे. मग जुना कायदा आजही तिथं काय इम्प्लिमेंट केला जातोय? हा कायदा संविधान आल्याबरोबर बाद झाला पाहिजे आणि नव्या कायद्याला जन्मदिकी आला पाहिजे. तसं न होता तिथं जे चाललेलं आहे ते जातीवादी विचारानं, जातीवादी प्रवृत्तीनं सुरू झाली चाललेलं आहे. आणि अबुद्धिस्ट लोकांना म्हणजे आर्य लोकांना तिथं सातत्यानं बसवलं घेण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि त्यामुळं या देशामध्ये बौद्ध धर्मांची विचाराची खऱ्या अर्थानं हेवलना होऊ लागलेली आहे. आम्हाला बुद्ध मुक्त हवा आहे आणि म्हणून बुद्ध मुक्तीसाठी आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत. जर हे आंदोलन अशा पद्धतीने चालू राहिलं आणि जर ते मुक्त नाही झालं तर येणाऱ्या काळामध्ये मात्र आम्हाला वेगळं आंदोलन कुठेतरी उभं करावं लागेल, मात्र बुद्धाच्या विचाराचं करावं लागेल. आम्ही बुद्ध सोडून चालणार नाही, पण वेगळं आंदोलन होईल. आणि जे झालेलं आंदोलन भारत देशातल्या कुठल्याही व्यवस्थेला न परवडणार राहणार होईल. त्यामुळं ताबडतोब त्यावर सरकारनं निर्णय घ्यावा आणि आम ती बुद्धविहार आमच्या ताब्यात द्यावं ह्या मागणीसाठी आम्ही सगळे आलेलो आहोत. सर्व धर्मियाची, सर्व पक्षीय सर, आता काय इथं असं नाही की एकाच पार्टीचं काय आंदोलन होईल असं नाही. जो जो बौ बौद्ध आहे, जो जो बुद्धाला मानतो, मग तो मराठा असला आणि तो बुद्धाला मानत असला तर तोही आमच्यासोबत येणार आहे. आणि आजचं चित्र तर असंच आहे की सर्व म्हणजे मातंग आलेत, बौद्ध आलेत, मुसलमान बी आमच्यासोबत आहेत, ख्रिश्चनही आमच्यासोबत आहेत. त्यांना बुद्ध मुक्त हवा आहे आणि तो मुक्त करावा ह्या अपेक्षेने आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. लवकरात लवकर सरकारने यावर योग्य आणि ठोस निर्णय घ्यावा, अन्यथा आगामी काळाच्या निवडणुकीमध्ये आम्हाला सगळ्यांना एकमुखी निर्णय घ्यावा लागेल की जो करेगा बौद्ध मुक्त, महाबोधी विहार मुक्त उसको देंगे वोट, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आम्हाला ही लढाई सुरू करावी लागेल. कारण बाबासाहेबांनी लढाई मताचा जे हत्यार आहे ते फार मोठं आहे. जो आमचं बुद्धी महाबोधी विहार मुक्त करेल त्यालाच मत देऊ अशा पद्धतीची घोषणा करायला सुरुवात केली तर ही देशातले एकशे चाळीस एक मला वाटते एक एक करोड चाळीस ला लाख काहीतरी बुद्धिस्ट आहेत आपले, बरोबर ना? ते सगळे बुद्धिस्ट एकत्र आले तर तुम्हाला सत्तेतनं घालवायला फारसा वेळ लागणार नाही. कारण आता आम्ही शपथ घेतलेली आहे की आम्हाला बाबासाहेब वाचवायचा असेल, बुद्ध वाचवायचा असेल तर आम्ही आमचं मत विकणार नाही आणि जो आमचं मत विकत घाल घ्यायला घरी येणार त्याला आम्ही त्याची जागा लगेच दाखवणार आणि आमचा आमची ला आमचा लढा हा तीव्रतेनं सुरू ठेवणार, अशी या प्रसंगी आम्ही सगळ्यांनी शपथ घेतलेली आहे. तेव्हा लवकरात लवकर महाबोधिविहार मुक्त करावं, मो महूची भूमी ही बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या ताब्यात द्यावी. त्याबरोबर मला वाटतं दीक्षाभूमीवर चाललेला जे प्रकार आहेत, अतिक्रमण आहेत ते थांबवावेत आणि लवकरात लवकर चॅरिटी कमिशनरने निर्णय घ्यावा आणि ती जे त्याची जी ट्रस्टी आहे ती कायम करावी. म्हणजे आमचे जे वाद आहेत की हे ट्रस्टी तो ट्रस्टी, त्याची एक वेगळी माझी एक वेगळी, आणि त्यामुळं आमच्यामध्ये ही जी चाललेली गंमत आहे ही गंमत बंद करावी आणि एक ठोस ट्रस्टी द्यावा, एवढी या निवेदनाद्वारे मागणी केली.
निवेदन.